यावल तालुक्यामध्ये उन्हाळी केळी पीक विमा निकष हा शासनाकडनं अचानकपणे वगळण्यात आला. या भावनेनुसार सर्व शेतकरी अत्यंत संतप्त होऊन गेले आणि सर्व शेतकऱ्यांमध्ये एक अस्थिर मनस्थिती निर्माण झाली आणि ही परिस्थिती लक्षात घेऊन आम्ही सर्व यावल तालुक्यातले शेतकरी इथे आदरणीय कलेक्टर साहेबांना भेटायला आलो आणि त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करताना बऱ्याचशा गोष्टी समोर आल्या. त्याच्यात प्रामुख्याने म्हणजे तापमान एखाद्या वेळेस व्यवस्थित मोजल्यात आले नसेल, A A F S W machine ज्या असतात त्या त्यामध्ये तापमान व्यवस्थित एखाद्या वेळेस मोजल्या नस मो मोजलं नसल्यामुळे कलेक्टर साहेबांनी आम्हाला सर्वांना आश्वासित केलेलं आहे की याच्यामध्ये पुनर्मोजणी जी आहे ती जिथे जिथे मशीन फॉल्टी असतील, जिथे जिथे व्यवस्थित तापमान घेत घेतल्या गेलेलं नसेल त्या मशिनीवरती आणि त्या तापमानांवरती कलेक्टर साहेब संशोधन करण्यासाठी सकारात्मक आहेत. आणि कलेक्टर साहेबांना आम्ही सर्वांनी ही माहिती दिली. आपल्या यावल तालुक्यामध्ये जवळपास पंधरा मे पासनं ते सव पंचवीस सव्वीस मेपर्यंत सव्वीस मेपर्यंत हे दहा दिवस यावल तालुका असो किंवा रावेर तालुका असो या दोन्ही तालुक्यांमध्ये तापमान जे होतं ते सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस डिग्रीपर्यंत टेकलेलं होतं आणि हे तापमान अठ्ठेचाळीस डिग्रीपर्यंत टेकल्यामुळे शेतकऱ्यांची जी बागायती होती त्याला पाण्याची कमतरता भासली, बागं जळू लागली आणि असे वेगवेगळे प्रॉब्लेम्स त्यांना तिकडे समोर जावे लागले. आणि याच गोष्टी लक्षात घेता शासनाने याच्यावरती कठोर कारवाई करून लवकरात लवकर त्यांची जी सगळी सगळी यंत्रणा आहे ती या संदर्भात माहिती व संशोधन घेऊन शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कलेक्टर साहेबांकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि यासाठी शासनही सकारात्मक भूमिका घेऊन पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांना न्याय मिळवून देईल अशी आम्ही शासनाकडनं आणि सरकारकडनं अपेक्षा करतो.